माझं नाव नागेश दासरे आहे. मी एम I D सीतला कामगार कामगार आहे आणि युवा भीम कामगार आघाडी सोलापूर शहर अध्यक्ष आहे. तरी कामगाराचं वेतन वेतना एक आम्ही जे कष्ट करतो त्याची वेतना आम्ही या या कित्येक दिवसापासून आम्ही सहन करत आहे. याबाबत आम्ही युवा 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 भीम कामगार आघाडी सेनेच्या मा माध्यमातून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलेले आहे की आमचे आमचे जे काही कष्टाचे जे क- कष्ट करतो त्याचं फळच मिळत नाही आणि आम्हाला आरोग्य आरोग्याचं दुर्लक्ष करते कामगारांना. आणि ज्या ठिकाणी आम्हाला जे जे योजना उपलब्ध व्हायचं आहे ते उपलब्धच होत नाही. आणि गेल्या अनेक वर्षापासून का कारखाने चालू आहेत. गेल्या अनेक वर्षापासून कामगारांचे लेकरं कामगारच व्हायला लागलेत आणि ह्याच्या उद्देशांना कुठल्याही सुविधा नाही आहे कारखान्यात. आणि क- ज्या ठिकाणी कारखाने बंद पडते, बंद पडल्या ठिकाणी परत कारखाना उपलब्ध होत नाही, त्या ठिकाणी दुसराच उद्योग हो- चालू होत आहे आणि त्यामुळे आम्हाला अ, कामगारांना बेरोजगार वेतना होत आहे. म्हणून आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेले आहे.
कामगार, मी अनेक वर्षापासून या एम I D सीत काम करत आहे, टेक्स्टाईल इंडस्ट्रीमध्ये. आणि इथे आमच्या कामगारांना कुठल्याही प्रकारचं काही सोय नाही. फक्त काम करून घेतात आणि त्यांचा मोबदला फार फार म्हणजे फार कमी मिळतो. या ठिकाणी अनेक कारखाने बंद आहेत. त्या ठिकाणी काही ना काही उद्योग चालू केले. तर या संदर्भात मी जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देत आहे.
नमस्कार, यंत्रमाग कामगार रमेश पद्मा होतो. कामगारांना भाव वाढ देत नाही आणि विषय असा आहे की जे कामगार पुढे जाऊन मागते त्यांच्यावर टार्गेट होते मालक लोक. आम्ही दोन हजार अकराला वाढ दिलं, वेतन वाढ, आणि त्याबद्दल आम्ही दोन हजार सतरामध्ये दिलं, दोन हजार बावीसमध्ये दिलं, पंचवीसमध्ये थांबवलं आणि देत नाही काही वेतन वाढ. आणि परत पण काही देत नाही मालक लोक. आणि इंडस्ट्री एरियामध्ये जे कामगार कुठल्याही कारखान्यात मागणी करू दे, त्याच्यावर टार्गेट काढून कामावरून काढून टाकले.
जे कारखानदार आहेत जे कारखानदार या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या कामगारावर अन्याय करत असल्याचे या ठिकाणी निदर्शनात येते. आज जवळपास एम I D C अस्तित्वात येऊन कित्येक वर्ष झाले, परंतु कामगाराला त्या ठिकाणी वग पगारवाढ दिली जात नाही, कामगाराच्या आरोग्याचा प्रश्न तिथं त्या ठिकाणी निवडला जात नाही आणि ह्यांना वेतन दिवाळी दिवाळीचं बोनस नीट दिलं जात नाही. जर कुठला एखादा कामगार त्या ठिकाणी आवाज उठवत असेल तर त्या कामगाराला कामावरनं काढून देत काढ काढण्याचं काम त्या ठिकाणी सुरू आहे. इंडस्ट्री एरिया आहे, जवळपास एम I D सीत भरपूर असे आरक्षित जागा आहेत. ही आरक्षित जागा म्हणजे ह्या कामगारासाठी त्या एम I D सीमध्ये असणारे काही तर सुविधासाठी त्या ठिकाणी जमीन ही आरक्षित आहे, परंतु त्या जमिनीवर हे जे बेकायदेशीरपणे गाळे मोठे मोठे गाळे बांधून आपल्या स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी या ठिकाणी भ्रष्टाचारपणे त्या ठिकाणी उघडपणे चालू आहे. आणि जवळपास दहा ते पंधरा मोठमोठे मंगल कार्यालय त्या ठिकाणी उभारण्यात आले आणि त्या मंगल कार्यालयातून पन्नास हजार, साठ हजार, सत्तर हजारचे असे लग्न लावल्यानंतर ना त्यांचं मानधन दिलं जातं, घेतले घेण्याचं काम करतात. हे जे कामगार आहेत या कामगाराच्या मुलामुलीसाठी एकही सुद्धा मंगल कार्यालय नाही. आज जवळपास कामगार हा कामगारच होत चाललाय आणि श्रीमंत हा जे मालक आहेत ते मालकच होत चालले. ह्यांच्या कष्टाच्या जे घामाचे पैसे आहेत त्या ठिकाणी दिले जात नाहीत आणि एखादा जर कामगार या ठिकाणी आवाज उठवत असेल तर त्याला कामावरनं काढून देण्याचं काम केलं. म्हणजे ह्या लोकशाही जर लोकशाहीच्या माध्यमातून ह्याने आवाज उठवत असतील तर यांना कामावर काढले. परंतु युवा भीमसेना कामगार आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही माननीय सोलापूर जिल्हा अधिकारी साहेब यांना निवेदन दिले आणि त्या निवेदनामध्ये आम्ही आम्ही सर्व साहेबाला हे निदर्शनं आणून दिले की या ठिकाणी हा असा असा प्रकार चालू आहे आणि लवकरच या माध्यमातून हा प्रकार थांबवावा, अन्यथा एम I D C इथे सर्व कामगाराला घेऊन एक मोठा महामोर्चा आम्ही लवकरच काढणार आहे.